नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, kalabharti art of टीचिंगमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की 1/11/2022 रोजी दुसऱ्यांदा मुदतवाढ जी आहे ती कॅप राऊंड प्रोसेसला या ठिकाणी मिळालेली आहे. मात्र त्यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या वेबसाईटवर जाऊन जर डॅशबोर्ड पाहिला तर आपल्याला काही कॉलेज जे आहे ते अप्रूव्ड होताना दिसत आहे. शेवटी कॉलेज अप्रूव्ड झाल्यानंतर आपल्याला how to search the college options, अर्थात college option जे आहेत किंवा कॉलेजची नावे जी आहेत ती कशी आपल्याला शोधावी लागणार आहे या संदर्भातली आपली माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. मात्र हा व्हिडिओ पुढे पाहण्या अगोदर एक विनंती विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया करून माझा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ही माहिती पाठवा. चला तर अधिक वेळ न घेता आपण अधिक माहिती पुढच्या स्लाईडच्या माध्यमातून पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण डॅशबोर्डवर जेव्हा जातो किंवा त्या वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्याला या प्रकारचा डॅशबोर्ड जो आहे तो या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. अर्थात विद्यार्थी मित्रांनो, या डॅशबोर्डवर सर्व प्रकारची माहिती जी आहे ती उपलब्ध असते की किती विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, शिवाय किती अप्रूव्ड झालेले आहे आणि त्यासोबतच एक महत्त्वाची एक अपडेट त्या ठिकाणी आहे की अप्रूव्ड कॉलेजच्या संदर्भात. याचा अर्थ असा आहे की हा व्हिडिओ तयार करण्यापर्यंत जवळजवळ 71 कॉलेजेस जे आहे ते अप्रूव्ड झालेले आहे, ज्या कॉलेजेसमध्ये आता कॅप राऊंडच्या माध्यमातून आपण प्रवेश घेऊ शकतो. मात्र ही संख्या खूपच कमी आहे, अधिक कॉलेज या ठिकाणी अप्रूव्ड होणार आहे. मात्र कॉलेज अप्रूव्ड झाल्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे की अगोदर आपल्याला एक प्रकारे जी काही सिलेक्शन जी आहे ती आपल्याला त्या ठिकाणी करावं लागणार आहे. अर्थात सेट सिलेक्शन कॉलेज ऑप्शन्स, त्यानंतर सेट प्रेफरन्स कॉलेज ऑप्शन्स. याचा अर्थ असा आहे की अगोदर आपल्याला कॉलेजेस जे आहे त्याची सिलेक्शन त्या ठिकाणी करावं लागणार आहे आणि त्यानंतर त्यांना प्रेफरन्स द्यावी लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण डॅशबोर्डवर जेव्हा जाल तेव्हा त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला सर्च कॉलेज हा मेनू त्या ठिकाणी दिसतो. तुम्ही होमच्या शेजारी असणारा सर्च कॉलेज या ठिकाणी पाहू शकता. अर्थात हे पाहत असताना आपल्याला येलो बाणमध्ये किंवा येलो ॲरोमध्ये एक दाखवलेलं आहे सर्च कॉलेज. अर्थात सर्च कॉलेज केल्यानंतर जी काही पुढची प्रोसेस आहे ती सुद्धा पाहणं आवश्यक आहे. सर्च कॉलेज केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी सर्च कॉलेज आणि not approved college या प्रकारे दोन मेनू त्या ठिकाणी येतात, जे रेड बाणाने या ठिकाणी दाखवलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्च कॉलेज यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर आपल्याला सिलेक्ट युनिव्हर्सिटी हा ऑप्शन त्या ठिकाणी येणार आहे. जेव्हा आपण सिलेक्ट युनिव्हर्सिटीवर जेव्हा जाऊ तेव्हा महाराष्ट्रातील आणि कॅप राऊंडमध्ये समाविष्ट असणाऱ्या सर्व युनिव्हर्सिटीची त्या ठिकाणी लिस्ट येणार आहे. ज्या लिस्टमधून आपल्याला ज्या युनिव्हर्सिटीमधले आपण आहोत किंवा ज्या युनिव्हर्सिटीमधले आपल्याला कॉलेज अपेक्षित आहे अशाच युनिव्हर्सिटीची तुम्ही त्या ठिकाणी निवड करू शकता.
अर्थात हेही सांगणं या ठिकाणी महत्त्वाचं ठरेल की तुम्हाला जर वेगवेगळ्या महाविद्यालयातील जर कॉलेजेस हवी असतील तर तुम्ही तसंही करू शकतात की वेगवेगळ्या विद्यापीठ सिलेक्ट करून त्या त्या विद्यापीठाच्या अंतर्गत येणारी महाविद्यालये सिलेक्ट करू शकतात. मात्र आपल्याला या ठिकाणी केवळ सिलेक्शन करायचं आहे आणि सिलेक्शन केल्यानंतर प्रेफरन्स करायचा आहे. समजा 5 कॉलेजेस निवडली, पहिली 3 कॉलेजेस वेगळ्या विद्यापीठाचे आहे आणि 2 कॉलेजेस वेगळ्या विद्यापीठाचे आहे, तर असंही चालू शकतं. हे विद्यार्थ्यांच्या चॉईसवर अवलंबून राहणार आहे. अर्थात या स्लाईडच्या माध्यमातून किंवा या ग्राफिक्सच्या माध्यमातून मला एवढंच एक सांगणं आहे की या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी युनिव्हर्सिटी जी आहे ती युनिव्हर्सिटी निवड या ठिकाणी करायची आहे. पुढच्या स्लाईडमध्ये आपल्याला पुढचा सेक्शन जो आहे तो त्या ठिकाणी पाहायचा आहे की आपण युनिव्हर्सिटी सिलेक्ट केली, त्यानंतर आपल्याला सिलेक्ट स्टेटस करायचा आहे की ते युनिव्हर्सिटीचं जे काही आपण त्या ठिकाणी युनिव्हर्सिटी निवडलेली आहे त्यापैकी जी काही कॉलेजेस आपल्याला हवी असतील ती गव्हर्मेंट आहे का, गव्हर्मेंट एडेड आहे का, याचा अर्थ असा ती सरकारी आहे का किंवा सरकारी असून ती अनुदानित आहेत का, किंवा ती मायनॉरिटीची आहेत का, किंवा ती एडेड मायनॉरिटी आहे का, किंवा ती अनएडेड किंवा विनानुदानित आहे का, या संदर्भातला स्टेटस जो आहे तो आपल्याला त्या ठिकाणी निवडावा लागणार आहे. आणि ते स्टेटस निवडल्यानंतर आपल्याला पुढचा जो स्टेटस आहे तो राहणार आहे स्टेटस मीडियम, सिलेक्ट मीडियम. अर्थात मराठी असेल, त्यानंतर इंग्लिश असेल, त्यानंतर उर्दू असेल किंवा आणखीन इतर हिंदी असेल, या प्रकारचं कोणतं मीडियम आम्हाला आवश्यक आहे ते मीडियम त्या ठिकाणी निवडणं आवश्यक आहे. तरच आपण कॉलेज जे आहे आपल्याला सिलेक्शन किंवा आपण जे काही कॉलेज सर्च करत आहोत केवळ त्याच माध्यमांचं कॉलेज जे आहे ते आपल्याला सर्चिंगमध्ये येऊ शकतं. आता हे निवडल्यानंतर की आपण मीडियम जे आहे ते कॉलेज निवडल्यानंतर पुढचा जो ऑप्शन आहे तो असा आहे की सिलेक्ट कॉलेज टाईप्स. प्रत्येक वेळेस मी बाणाने या ठिकाणी इंडिकेट केलेलं आहे, त्यामुळं ॲरोकडे तुमचं लक्ष या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी सिलेक्ट कॉलेज टाईप असं या ठिकाणी विचारलेलं आहे. याचा अर्थ असा आहे का की सगळे कॉलेजेस मला पाहिजे आहेत किंवा को एज्युकेशनचे पाहिजे आहेत किंवा गर्ल्स पाहिजे आहेत. को एज्युकेशन याचा अर्थ असा की जिथं मुली आणि मुलं संयुक्तरित्या शिक्षण घेतात किंवा गर्ल्स म्हटल्यानंतर केवळ आणि केवळ महिलांसाठीच असणारं कॉलेज त्या ठिकाणी आहे असा त्याचा अर्थ आहे. जर तुम्ही को एज्युकेशन निवडलं तर त्या ठिकाणी तुम्हाला मुले आणि मुली एकत्र शिकणारं कॉलेज त्या ठिकाणी सर्च होऊ शकतं. ही स्टेप आपण पूर्ण केल्यानंतर पुढची जी स्टेप आहे ती आहे सिलेक्ट जी आहे ती कोर्स. याचा अर्थ असा आहे की इथं B.Ed. म्हटलेलं आहे आणि B.Ed. special म्हटलेलं आहे. अर्थात स्पेशल एज्युकेशनच्या संदर्भात खूप जास्त मुलं ती जाणारी नसतात, कारण स्पेशल एज्युकेशनमध्ये केवळ दिव्यांग असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीचं टीचर प्रशिक्षण त्या ठिकाणी दिलं जातं. मात्र B.Ed. जे आहे ते जनरल ऑल महाराष्ट्रात जेवढे माध्यमिक शाळा आहेत त्या माध्यमिक शाळेमधले शिक्षक होण्यासाठी आपल्याला केवळ आणि केवळ B.Ed.चं प्रशिक्षण, बॅचलर ऑफ डिग्रीचं प्रशिक्षण त्या ठिकाणी निवडावं लागणार आहे.
विद्यार्थी मित्रांनो, ते केवळ आपण B.Ed.वर क्लिक केल्यानंतर आपल्याला या पद्धतीने एक सिलेक्ट जे आहे किंवा सर्च जे आहे त्याच्यावर क्लिक करावं लागणार आहे, कारण वर असणारा सगळी रिक्वायरमेंट जी आहे ती आपण या एक प्रकारे पूर्तता केलेली आहे. आपण युनिव्हर्सिटी निवडलेली आहे, त्यानंतर त्याचा स्टेटस निवडलेला आहे, मीडियम निवडलेला आहे, त्यानंतर कॉलेज टाईप निवडलेला आहे आणि त्यानंतर आपण जे काही कोर्स जो आहे कोर्स त्या ठिकाणी निवडलेला आहे आणि त्यानंतर जे रेड बाणाने दाखवलेलं आहे याचा अर्थ आपण हे सगळी माहिती प्रमाणे मला कॉलेज दाखव, याचा अर्थ त्या ठिकाणी सर्च करणे गरजेचं आहे. आणि सर्च केल्यानंतर एक प्रकारे अशा या पद्धतीचे काही कॉलेजेस त्या ठिकाणी येऊ शकतात. आता यामध्ये काय दाखवलेलं आहे, यामध्ये एक तर कॉलेज नाव दाखवलेलं आहे, त्यानंतर त्याचा जी काही युनिव्हर्सिटी आहे ती युनिव्हर्सिटी कोणती आहे हे दाखवलेलं आहे, मीडियम दाखवलेलं आहे, त्यासोबतच जी काही त्या ठिकाणी असणारी स्टेटस जे आहे ते गव्हर्मेंट आहे का, नॉन गव्हर्मेंट आहे का, मायनॉरिटीचा आहे का, त्या प्रकारे ती माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. शिवाय त्यांची इंटेक किती आहे की या महाविद्यालयामध्ये समावेश होणारी संख्या किंवा ॲडमिशन घेणारी संख्या मिनिमम किती आहे तर ती त्या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. आणि शेवटी जे आहे ते कॉलेजचं नाव किंवा त्या ठिकाणी ती माहिती, कॉलेजचं नाव म्हणण्यापेक्षा त्या कॉलेजेसमध्ये असणारे जी काही सब्जेक्ट आहे ते सब्जेक्ट या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता ही लिस्ट जी आहे ती आपण पूर्ण सिलेक्शन करून निवडलेली आहे. आता निवडल्यानंतर जेव्हा तुमच्या लॉग इन IDमध्ये तुमच्या डॅशबोर्डमध्ये जेव्हा सेट सिलेक्शन येईल किंवा सेट प्रेफरन्स येईल, ते एक प्रकारे आपल्याला काही कॉलेजेस आपल्याला त्या ठिकाणी सिलेक्शन करावं लागणार आहे. आणि सिलेक्शन केल्यानंतर आपल्याला ती निवडलेली कॉलेजेस जे आहे त्याची सेट प्रेफरन्स आपल्याला द्यावे लागणार आहे की म्हणा नंबर 1वर हे कॉलेज हवं, नंबर 2वर ते हवं, नंबर 3वर ते हवं, या प्रकारचं प्रेफरन्स यादी जी आहे ती त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. शिवाय विद्यार्थी मित्रांनो, ही सगळी प्रोसिजर पूर्ण केल्यानंतर याची प्रिंटआउटसुद्धा घेणं आवश्यक आहे, जेणेकरून तुम्ही कोणकोणत्या कॉलेजेसला प्रेफरन्स दिलेली आहे, कोणकोणत्या कॉलेजेस तुम्हाला मिळणं आवश्यक आहे, या प्रकारचा एक समज जे आहे किंवा आपल्याला अंडरस्टँडिंग जे आहे किंवा एक प्रूफ जे आहे ते आपल्याला या ठिकाणी प्राप्त करता येऊ शकतं प्रिंटआउट घेऊन. त्यामुळं आपल्याला प्रिंटआउट या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा आहे. तर ही होती विद्यार्थी मित्रांनो सर्व माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली या संदर्भात आपले कॉमेंट्स नक्कीच कळवा. प्रत्येक कॉमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. मात्र जाता जाता एक विनंती आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना ही माहिती पाठवा. चला तर पुन्हा एकदा नवीन अपडेटसह मी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.